जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज यांना माझ्या मनाचा सलाम. जे दुर्दैवी घटना घडली कोकणमध्ये, मालवणीमध्ये, जे आमचे छत्रपती शिवाजी महाराज यांचा किल्ला आहे, 8 महिन्या अगोदर देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भव्य उद्घाटन झाला. 8 महिन्यानंतरच ते वाऱ्याने कसं काय पडलं, यात किती भ्रष्टाचार झाले, कोणी टेंडर दिले, टेंडरवाले कोण आहे, या सर्वांचा चौकशी झाली पाहिजे आणि सर्वांना तुरुंगात टाकला पाहिजे. मी रितेश राणे, नितेश राणे जे आहे त्यांना मी सांगतो, आपण झोपेतून उठलं की जन आक्रोश मोर्चा, जन आक्रोश मोर्चा काढतो, तर तुम्ही कुठं आहे? हे जन आक्रोश मोर्चा तुम्ही सागर बंगल्या तुमच्या बॉसवर का काढत नाही? या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या बंगल्यावर का तुम्ही काढत नाही? नितेश राणे, ते एरिया तुमचा आहे, तुमचे आमदार, तुमचे खासदार, टेंडर कुणाला दिले, कुणी टेंडर घेतले, यात किती भ्रष्टाचार झाला. या देशात सर्वप्रथम राम मंदिरचं बांधकाम झाला, तिथं भरपूर भ्रष्टाचार झाला. परत या देशाचे 2 एअरपोर्टची छत कोसळली, यात भ्रष्टाचार झाला. नवीन संसद भवन झाली, त्यात भरपूर भ्रष्टाचार झाला. हे तुमची केंद्रापासून महाराष्ट्राची सरकार ही भ्रष्ट आहे. आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये महाराष्ट्राची जनता तुम्हाला धडा शिकवायशिवाय राहणार नाही. मी सर्व जनतांना सांगू इच्छितो की आपण शांततेने हा निर्देशन करावं आणि हे लाजरवाणी गोष्ट आहे की आमचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये एवढा भ्रष्टाचार झाला. मी सर्व नागरिकांना एवढंच सांगू इच्छितो की शांततेपणे आपण या सरकारचा निषेध करावा. मी पण या सरकारचा तीव्र शब्दात निषेध करतो. एवढं सांगून मी 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय छत्रपती शिवाजी महाराज.